ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण दिनकर शेणवी आणि नवरोजी पारशीची कथा ऐकूया. अक्कलकोटच्या संस्थानात एक दिनकर शेणवी म्हणून कारभारी होते. त्यांना नेत्ररोग झाला. खूप पैसे खर्च करून उपाय केले, गुण आला नाही. कोणी म्हणाले स्वामींना उपाय विचारा. चोळाप्पाला बोलवले. चोळाप्पांनी स्वामींना विनंती केली. महाराज म्हणाले, हत्तीचे मूत्र डोळ्यात घाल. तो उपाय ऐकून सगळे हसले. शेणवी कधीही स्वामींच्या दर्शनाला गेले नव्हते. शेवटी एकदा घालून तर बघू म्हणून हत्तीचे मूत्र घातले आणि फरक पडला. 3 दिवस घातल्यावर मग नेत्ररोग पूर्ण बरा झाला. दिनकररावांना पश्चाताप झाला. पुढे दिनकररावांची प्रकृती बिघडली तेव्हा ते सोलापूरला औषधाला जायचे. एकदा त्यांचे मित्र गोपाळरावांनी त्यांच्या प्रकृतीबद्दल विचारले तर स्वामी म्हणाले, आता इथे येणे विसरा. पुढे काही दिवसांनी ते सोलापुरातच मृत्युमुखी पडले. मुंबईचे बरजोरजी नावाचे एक पारशी त्यांचे आप्त नवरोजीला नेहमी स्वामींच्या अद्भुत लीलांबद्दल सांगायचे. पण नवरोजीला ते खरे वाटायचे नाही. म्हणून नवरोजी स्वतः एकदा अक्कलकोटला आला. साहेबांच्या बंगल्यात उतरला. 3 दिवस गेले. अपरात्री सर्व दारे खिडक्या बंद करून एकांतात बसला होता. बाहेर पहारेकरी होते. जवळ लाकडाच्या खुर्च्या होत्या. त्यातल्या एका खुर्चीवर अचानक योगीराज येऊन बसले. नवरोजीला पहिल्यांदा आश्चर्य वाटले. नंतर मात्र त्याने उठून दंडवत घातला. दार बंद असताना आत कसे आलात असे विचारले. मग हे परमेश्वरी अंश समजून आपला संसार वृत्तांत त्यांना सांगितला. ऋण फेटून पुष्कळ संपत्ती मिळावी आणि अधिकार प्राप्ती व्हावी अशी विनंती केली. तर स्वामी म्हणाले, मग आम्हाला काय देशील? म्हणाला, प्राप्तीचा चौथा भाग देईन. नंतर विडा कुटायला लागला तर स्वामी गुप्त झाले. दार उघडून खूप शोधले. पहारेकऱ्यांना शोधायला लावले तर समजले अक्कलकोटापासून 2 कोसावर रामपूर गावी समर्थ काल सकाळीच गेले आहेत.
ते ऐकून नवरोजी सकाळी रामपुरात गेला. तर समर्थ म्हणाले, काय शेठ, सुखरूप आहात ना? आमचा विडा कुठे? नवरोजीला खूण पडले. नंतर तो मुंबईला गेला. काही दिवसांनी नवरोजीला मल्हाररावांकडून बडोद्याला बोलावणे आले. खूप परिश्रम करून त्यांचे कार्य सिद्ध झाल्यावर मल्हाररावांनी नवरोजीला खूप द्रव्य आणि वस्त्रालंकार दिले. नवरोजी अक्कलकोटला आला. स्वामींची स्तुती केली, पण द्रव्याचा चौथा भाग मात्र त्याने स्वामींना अर्पण केला नाही. उलट आणखी काही माणसांबरोबर स्वामींना छलकपटाने बडोद्याला घेऊन जाऊन मल्हाररावांकडून आणखीन द्रव्य मिळण्याची खटपट त्याने केली. तरीही समदर्शी श्रीगुरूंनी त्या सर्व बडोदेकर मंडळींना क्षमाच केली. त्यांचे मनोरथ पूर्ण झाले नाही, कारण भाव तिथेच देव. मल्हारराव पैशाच्या जोरावर स्वामींना घेऊन जाऊ इच्छित होते, पण त्यांना काय माहीत, लक्ष्मी ज्याच्या पायाशी अहोरात्र तिष्ठत असते त्या या परब्रह्माला या पैशांनी नाही तर भावाने, एका सुमनाने फक्त जिंकता येते. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.